नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, कृष्णा आंधळेनं एक व्हिडिओ पाठवला आणि त्या व्हिडिओतूनच हे सगळे आरोपी समोर आलेले आहेत. हे सगळं जे कांड झालं होतं, संतोष देशमुखांनी यांना कशा प्रकारे मारलं होतं हे आपण पाहिलं, याच्या माहिती आपण बऱ्याच घेतल्या. परंतु एक गोष्ट आहे, ज्या गोष्टीमुळं कृष्णा आंधळेमुळं आज हे प्रकरण किंवा आज हे आरोपी सापडले, महत्वाची गोष्ट आहे. तर याच्या मागची नेमकी माहिती काय आहे आणि तो कोणता व्हिडिओ कृष्णा आंधळेमुळे पुढे आला आणि कृष्णा आंधळेमुळे हे आरोपी सापडलेले आहेत, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच आपले हक्काचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत राहत असतात. मित्रांनो, आपल्याला माहित आहे संतोष देशमुख प्रकरण झालं आणि संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय देशमुख यांनी आरोप केले म्हणजे सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारावर, आणि त्याच्या साथीदारावर ज्यावेळेस आरोप केले त्यावेळेस त्यांच्याकडे किंवा कोणाकडेच कुठलाही पुरावा नव्हता की या आरोपीने हे केलेलं आहे. मग हे पुरावा नसला तरी सुद्धा आरोपीवर एफ आय आर दर्ज झाली आणि एफ आय आर ज्यावेळेस पडली त्यावेळेस या आरोपींना पकडण्याची मोहीम सुरू झाली. मग एक एक आरोपी पकडायला पोलिसांना यश आलं, जसं की विष्णू चाटे, मग त्यानंतर बाकीचे सगळे आरोपी कसे सरेंडर झाले किंवा कसे पोलिसांनी पकडले हे आपण पाहिलं. परंतु ज्या वेळेस संतोष देशमुख यांची हत्या हे नराधम करत होते त्यावेळेसचा हा महत्वाचा पुरावा आहे. म्हणजे संतोष देशमुखांना ज्यावेळेस मारलं जात होतं त्यावेळेस तिथून काही लोक लाईव्ह बघत होते व्हिडिओ कॉलवर की संतोष देशमुखांना कशा प्रकारे मारलं जाते, कशा प्रकारे त्यांचे कपडे फाडले जात आहेत, कशा प्रकारे त्यांच्या पाठीवर वार केले जात आहेत आणि छातीवर उड्या मारल्या जात आहेत. जीव जात नव्हता म्हणून संतोष देशमुखांच्या छातीवर उड्या या नराधमाने मारल्या, अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. मूत्र विसर्जन म्हणण्यापेक्षा त्यांच्या याच्यावर शरीरावर हे लोक नराधम हे मुतलेले आहेत. एवढ्या विकृत मानसिकतेचे हे आरोपी आहेत आणि या आरोपींना सापडलं गेलं ते म्हणजे कृष्णा आंधळेमुळं. तर कृष्णा आंधळेनं काय केलं, तर ज्यावेळेस ही संतोष देशमुख यांची हत्या होत होती, ज्यावेळेस संतोष देशमुख यांना मारलं जात होतं, त्यावेळेस हा व्हिडिओ तयार केला आणि संतोष देशमुखांना कशा प्रकारे मारलं याचा व्हिडिओ हा कृष्णा आंधळेकडे होता आणि तो व्हिडिओ कृष्णा आंधळेनं शेअर केला. तो म्हणजे मोकारपंथी असं या ग्रुपचं नाव आहे. त्या ग्रुपवर या मोकार माणसानं शेअर केला आणि तिथंच सगळं भांड फुटलं यांचं. आणि त्याच व्हिडिओमुळं हे सगळं पुढं आलं, हे सगळं प्रकरण आणि या सगळ्या प्रकरणामधले आरोपी आज सापडले आणि प्रकरणाला एक चालना वेगळ्या प्रकारची मिळालेली आहे आणि संतोष देशमुखांना न्याय मिळण्याची दाट शक्यता त्या व्हिडिओमुळे आहे. कारण तो व्हिडिओ जर त्यानं शेअर केला नसता, डिलीट केला असता, मोबाईल फोडला असता, जर असं काही कृत्य केलं असतं किंवा मोबाईल जाळून फेकून दिलेला असता, तर हे आरोपी किंवा यांच्या विरोधात पुरावे जमा करणं पोलिसांना, एस I टीला खूप अवघड गेलं असतं. आणि अवघड गेलं असतं म्हणण्यापेक्षा ते कधी सापडले असते का नसते अशा प्रकारचे हे व्हिडिओ आणि अशा प्रकारचे पुरावे आणि याच्या मागचे आरोपी लवकरात लवकर सुटण्याची शक्यता सुद्धा झाली असती. आणि याच्यामुळे आभार मानावं लागते त्या कृष्णा आंधळेचे की या ग्रुपवर शेअर केला म्हणून. आणि आज तो कृष्णा आंधळे फरार आहे आणि सगळ्यात जास्त या लोकांना फसवलं तर म्हणजे कृष्णा आंधळेनं. कृष्णा आंधळेमुळे हे सगळे लोक इतका फसलेत, पाय खोलात जे गेलेत ते यांचे कृष्णा आंधळेमुळे गेलेत. आणि कृष्णा आंधळे आता पोलिसांच्या हाती लागत नाही, जो की महत्वाचा माणूस आहे, ज्यानं व्हिडिओ शेअर केला, ज्याने या सगळ्या गोष्टीमध्ये सामील होता, असा माणूस आता पोलिसांना सापडत नाहीये. परंतु त्याचा लवकरात लवकर शोध घ्यावा आणि लवकरात लवकर त्याला कठोरातली कठोर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी मस्साजोग गावकऱ्यांकडून किंवा महाराष्ट्रातील तमाम जनतेकडून होत आहे. कारण आज चौऱ्याऐंशी दिवस उलटून गेलेत संतोष देशमुख यांची हत्या होऊन, परंतु कृष्णा आंधळे नावाच्या नराधमाची, आरोपीची कुठेही त्यांची सोय लागत नाही की आरोपी त्यांना सापडत नाही. मित्रांनो, कदाचित तो जर व्हिडिओ बनवला नसता तर नक्कीच संतोष देशमुखांचे मारेकरी यांच्या विरोधात पुरावे जमा करणं पोलिसांना, एस I टीला खरोखरच अवघड गेलं असतं. त्याच्यामुळे व्हिडिओ बनवून त्यांनी जो शेअर केला व्हिडिओ, त्या शेअरमुळे आज हे आरोपी ना सजा देण्यासाठी C I D ला, एस I टीला किंवा न्यायालयाला हे सोपं जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि कृष्णा आंधळे जो व्हिडिओ शेअर केला त्याच्याबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.